नमस्कार, मी मोनिका तुमचे खूप खूप स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवर. सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सत्तावीस एप्रिल, वार रविवार आणि आज आलेली आहे चैत्र अमावस्या, म्हणजेच या अमावस्येला आपण दर्श अमावस्या असे देखील म्हणतो. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी ही येतच असते. वर्षभराच्या सर्व अमावस्याचे महत्त्व हे वेगवेगळे असते. दर्श अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. दर्श अमावस्येच्या दिवशी पितरांना श्रद्धांजली वाहिली जाते, पितरांसाठी काही उपाय केले जातात आणि घरातील सर्व नकारात्मकता दूर होण्यासाठी देखील खूप महत्त्वाचे साधे साधे आणि सोपे उपाय केले जातात, पण ते इतके प्रभावी असतात की त्यामुळे घरातील सर्व दोष दूर होतात. पितरांच्या आशीर्वादासाठी आपल्याला काही उपाय या दिवशी करणे देखील गरजेचे असते. अगदी छोटे साधे उपायांनी आपले पितृ तप तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होते. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना देखील समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे दिवाळीच्या अमावस्येला देखील माता लक्ष्मीची पूजा केली जाते व त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशांची भरभराट होत राहते. त्याप्रमाणेच अमावस्या तिथीला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास देखील तुम्हाला तुमच्या आयुष्यात निश्चितच बदल झालेले दिसतील आणि त्यासोबतच तुम्ही काही जर प्रभावी उपाय केले तर याचा देखील तुम्हाला चांगला परिणाम मिळणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी करण्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आई मुलांसाठी सर्व काही करू शकते, त्यासोबतच मुलांना चांगलं त्यांच्या आयुष्यात प्रगती व्हावी, त्यांच्या अभ्यासात लक्ष लागावे व मुलांच्या आयुष्य व्यवस्थित राहावे, दीर्घ आयुष्य व्हावे, कोणतेही आजारपण येऊ नये, यासाठी कोणतेही संकट मुलांवर येऊ नये, त्यासाठी आई मुलांसाठी काहीही करायला तयार असते. तर आईने मुलासाठी हा एक उपाय करणे गरजेचे आहे. तर आज आहे दर्श अमावस्या. आईने मुलांवरून ओवाळून टाकायचे आहेत ह्या वस्तू. मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊन अर्थातच त्यांचे सोन्याचे दिवस येतील, त्यांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होईल, मुलांचे आयुष्य सुखाचे समाधानाचे असेल आणि दीर्घायुष्य होईल. त्याचबरोबर मुलांच्या आयुष्यात येणारी सर्व संकटे दूर पळून जातील. तर यासाठी काही उपाय करणे गरजेचे असते. कधी कधी मुलांना नजरबाधा देखील होत असते, तर त्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी ठरेल. तर आजच्या दिवशी आईने मुलासाठी या प्रकारे उपाय कराच. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या वस्तूंसोबत अजून कोणत्या वस्तू आहेत ज्या की आपल्याला मुलांवरून ओवाळून टाकायच्या आहेत आणि कोणत्या वेळेत टाकायच्या आहेत, संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर वरती दाखवल्याप्रमाणे एक मोहरी आहे आणि दुसरं म्हणजे कापूर आहे आणि अजून काय वस्तू आहेत आणि कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. आज मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे तो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. चैत्र अमावस्या, दर्श अमावस्या आहे आज, तर आज संध्याकाळी हा उपाय तुम्ही अवश्य कराच.
हा उतारा असल्यामुळे हा उतारा संध्याकाळी केला जातो, त्यामुळे हा संध्याकाळी आवर्जून कराच, मुलांसाठी तुम्ही करायलाच हवा. हे उपाय दिवसा केले जात नाहीत. संध्याकाळी हा उपाय तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत कधीही करू शकता. अगदी लहान मुलं असो किंवा मोठे मुलं असो, सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी देखील हा उपाय तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक आई आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी काही ना काही करत असते. आपली मुले कोणत्याही क्षेत्रात मागे राहता कामा नये, त्यांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असे प्रत्येक आईला वाटत असते. आणि म्हणूनच मुलांसाठी आईने काही उपाय जर केले तर त्यांची प्रगती निश्चितच होणारच. जर तुमच्या घरात लहान मुले असतील, हट्टीपणा जास्त करत असेल, कोणी काही सांगितलेले ऐकतही नसेल किंवा अभ्यासात त्याचे लक्ष लागत नसेल किंवा मोठा मुलगा असेल, मोठ्यांना नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलं लहान असो किंवा मोठी पण सतत चिडचिड करत असतील तर त्यांना नजरबाधा झालेली असावी. तर ही नजरबाधा फक्त बाहेरच्याच व्यक्तींची होती असे नाही, तर कधी कधी घरातल्या व्यक्तींची देखील, आईची देखील नजर मुलांना लागू शकते. काही मुले घरामधली जी आपली मुलं असतात ती आधी शिक्षणामध्ये खूप हुशार असतात, अभ्यासातही खूप हुशार असतात, शाळेत कॉलेजमध्ये खूप हुशार असतात, नंबर एकला असतात, पण अचानकच त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होणे थांबते. त्यांना अभ्यास करावासाच वाटत नाही किंवा त्यांना कोणतेही काम करावेसे वाटत नाही, सतत आळस असतो. अशा वेळेला तुम्ही मुलांसाठी जर हा उपाय केला तर तुमच्या मुलांवरचे लागलेले सर्व दोष दूर होतील आणि तुमचे मुलं तुमच्या मनाप्रमाणे वागू लागतील आणि अर्थातच त्यांच्या आयुष्यात प्रगती झालेली तुम्हाला दिसेल. त्यांच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होईल व त्यांना कुठलीही बाधा झालेली असो, कळत न कळत नजर लागलेली असो, सर्व दूर होऊन त्यांचे स अभ्यासात मन लागू लागेल. त्याचबरोबर त्यांची सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल. तसेच तुमची मुले नोकरी करत असतील तर त्याची त्याच्यामध्ये देखील प्रगती व्हावी यासाठी देखील हा उपाय करायचा आहे. आता तुमची मुले बाहेरगावी असतील तर त्यांना हा उपाय कसा करायचा आहे त्यासाठी मी तुम्हाला हे पुढे सांगणारच आहे. हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला देवासमोर दिवा लावायचा आहे. घरामध्ये धूप दीप लावून प्रसन्न वातावरण करून त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये चिमूटभर मोहरी घ्यायची आहे आणि दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. पाच अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर तुम्हाला खडे मीठ घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू ज्या असतात त्या नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्याचबरोबर नजरदोष देखील यांनी खूप लवकर दूर होतो. या ज्या वस्तू आहेत तांत्रिक क्रियामध्ये लवकर वापरल्या जातात आणि जास्त प्रमाणात वापरल्या जातात, कारण यामुळे नकारात्मकता लगेच शोषून घेतली जाते. या सगळ्या वस्तू एका प्लेटमध्ये घेऊन ती प्लेट तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. मुलांना आपल्यासमोर एक आसन टाकून बसवायचे आहे आणि मुलांचा चेहरा दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
दक्षिण दिशा सोडून कुठल्याही दिशेला तुम्ही मुलांना बसवू शकतात. शक्यतो पूर्व पश्चिम बसवले तर चांगलेच राहील. ही प्लेट हातात घेऊन तुम्हाला डोक्यापासून ते पायापर्यंत असे करत सात वेळेस ओवाळून घ्यायची आहे आणि उतरवताना श्री गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणत ही मोहरी आणि हे बाकीचे सर्व साहित्य मुलांवरून उतरवून घ्यायचे आहे. तुमच्या घरी जर चूल असेल तर चुलीमध्ये या सर्व वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. जर तुम्हाला तुमच्या घरी चूल नसेल, तुम्ही शहरात राहत असाल तर एक प्लेट घेऊन प्लेटमध्ये कापूर प्रज्वलित करून त्यामध्ये त्या सर्व वस्तू त्यामध्ये जाळून टाकायच्या आहेत. जेव्हा तुम्ही मुलावरून हा उतारा करून जाळून टाकतात त्यामुळे तुमच्या मुलावरील सर्व नजरदोष, नजरबाधा दूर होतात व जी नकारात्मक ऊर्जा तुमच्या मुलावर असते ती देखील यामधून नष्ट होऊन जाते. त्यामुळे मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि त्यांचा हट्टीपणा देखील कमी होतो आणि ते सर्व कामे सुरळीत करण्याच्या योग्य होतात. कारण मुलं अभ्यास करत नसेल तर अभ्यास देखील करायला लागतात, त्याबरोबर त्यांचा आळस देखील कमी होतो. तुमच्या घरामध्ये दोन मुले असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरून उतारा केला तर त्याच वस्तू तुम्हाला चुकूनही परत वापरायच्या नाही आहेत. एकदा वापरलेल्या वस्तू परत वापरायच्या नाहीत. आणि तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर तुमच्या मुलांचा जर फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही या वस्तू उतरू शकतात किंवा आपल्या घराच्या चारही दिशेला मुलांचे नावं घेऊन चारही दिशेला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्या जाळून टाकायच्या आहेत. आवर्जून हा उपाय आपल्या आईने मुलांसाठी करावाच आणि जर आईला मासिक धर्म असेल तर घरातील इतर कोणत्याही व्यक्तींनी हा उपाय केला तरी चालेल. अतिशय प्रभावी उपाय आहे आणि महत्त्वाचा उपाय आहे. तुम्ही करून पहा, तुम्हाला अगदी शंभर टक्के याचं फळ मिळेल. मुलांची शंभर टक्के दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्यांचे सर्व अडथळे दूर होऊन त्यांचे सर्व चांगले मार्ग मोकळे होतील. तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.